Hello guys, good morning, good morning, good morning. Welcome Somnath Pawar new blog. तर मित्रांनो, आता आपण नाक्यावर आलेलो आहे आणि नाक्यावर येऊन आहे ना, आता आपण आपल्याला भाडं लागलेलं आहे घर समानाच्या दोन ट्रिपांचं, तर त्याच्यासाठी आपण गोविंदनगरला आलेलो आहे. तर बघा, हा गोविंदनगर एरिया आहे बघा. हा बघा, इथं आलेलो आहे आपण गाडी घेऊन. आणि हा बघा, हा गोविंदनगरचा एरिया बघा, हा गोविंदनगरचा परिसर आहे हा. तर बघा, इथं गाडी भरायला आलेलो आहे आणि आता ते गाडी लोड करताय बघा. तर यांच्या दोन ट्रिप आहे गोविंदनगरवरून. तिथं गोविंदनगरमध्ये सत्यम स्वीट आहे, तिथं आसपास कुठंतरी शिफ्ट करायचं आहे. तर चला, ओके. आणि मित्रांनो बघा, परिसर खूप छान आहे बघा इथला. सर्व झाडी झाडी बघा, बाजूला गार्डन आहे इकडं. मस्त गार्डन आहे बघा इथं, मस्तपैकी गार्डन आहे बघा. लहान मुलांना खेळायचं पण आहे. झाडी मस्त आहे बघा, एकदम छान परिसर आहे. मित्रांनो बघा, आता लोड झालेली आहे गाडी, हे बघा. आणि आता आपण निघालेलो आहे. तर मित्रांनो बघा, आता आपण इथे आहे ना, तिकडं सामान लोड करून आहे ना गोविंदनगरमधून, आणि इकडं सत्यम स्वीटच्या पाठीमागचा भाग आहे ना, तिथं आलेलो आहे. हे बघ, इथं आलेलो आहे खाली करायला. हे बघ, ही आपली गाडी आहे. आणि हा इथला एरिया आहे बघा हा. आणि आता इथं या बिल्डिंगमध्ये ना सहाव्या मजल्यावरती आपल्याला ते सामान शिफ्ट करायचं आहे. तर माणसं गेलेले लघवीला चहा पाण्याला, ते आले का आता खाली करायला सुरुवात करतील ते.
सगळीकडे तोच प्रकार आहे. तर मित्रांनो, आता आपण ते घर सामान खाली करून आहे ना, तर आपण नाक्यावरती चाललोय. बघा, हा सर्व गोविंदनगरचा भाग आहे आणि गोविंदनगरमधलं जे पांडुरंगनगर आहे ना, ते पांडुनगरचा भाग आहे. आणि बघा किती उंच उंच बिल्डिंगी बनत आहे बघा इथं. हे बघा मित्रांनो, इकडं सर्व ह्या रोडला आहे ना सर्व उंच उंच बिल्डिंग आहे. आणि हा रोड सरळ ते भुईमंगल कार्यालय आहे ना तिथं जातो आणि तिथून राईट मारला का सरळ आपल्या राणा प्रताप चौक नाक्यावरती. हे बघा मित्रांनो, हे जे आहे ना हे चर्च आहे. हे बघा, हे चर्च आहे. मित्रांनो, हा पूर्वी सर्व मळ्यांचा भाग होता, सर्व मळे होते, शेती होती सर्व. पण आता इथं सर्व रेसिडेन्शियल एरिया झाला. हे बघा, हे सर्व जुन्या पाण्याच्या टाक्या. हे बघा, आता आपण इथून राईट मारला का का सरळ राणा प्रताप चौक. बघा मित्रांनो, आता हा सिमेंटचा रोड नुकताच झालेला आहे, या बाजूचा पण आणि त्या बाजूचा पण झालेला आहे. बघा, अजून तो चालू नाही केला पण तो पण ओके झालेला आहे. हे बघा, तो पण झालेला आहे पण अजून चालू केला नाही. आणि हे बघा, हे बडदेनगर, राईटला जर गेलं तर बडदेनगर लागतं आणि सरळ सर्व राणा प्रताप चौक. हे बघा, हे सर्व बडदेनगरचा एरिया. आणि मित्रांनो, हे आलं बघा राणा प्रताप चौक. हा बघा उजव्या हाताला राणा प्रतापांचा पुतळा. आणि बस इथं नाका आहे आता आपलं पुढं. तर मित्रांनो, आता आपण ते तिथल्या ट्रिपा, घर सामानच्या ट्रिपा मारून आहे ना आपण नाक्यावरती आलेलो आहे. बघा आपला हा नाका. आणि मित्रांनो, आता जवळजवळ 3:30 वाजत आलेले आहे. तर भूक तर एकदम जबरदस्त लागलेली आहे. तर जेवण करून घ्या पहिलं. ओके. तर मित्रांनो बघा आज काय आलेलं आहे जेवणासाठी. हे बघा, मेथीची भाजी आहे, पोळी आहे आणि शंकरपाळे. तर चला मित्रांनो जेवण करायला. ओके मित्रांनो, मस्तपैकी जेवण झालंय आता, तर बरं वाटलं. आणि बघा पाऊस सुरू झाला. हे बघा, पाऊस सुरू झाला. <laughs> खरं तर हिवाळ्याचे दिवस आहे, पण पाऊस सुरू झालेला आहे. <laughs> आणि यावर्षी तर मित्रांनो मे महिन्यापासून पावसाळा सुरू झालेला आहे. मे महिन्यापासून पावसाळा सुरू झालेला आहे. तर आता नोव्हेंबर लागला, म्हणजे आता 7वा महिना सुरू झालेला आहे, पाऊस चालू आहे. म्हणजे बघा वर्षभरात 6 महिने पूर्ण झाले ना, आता 7वा महिना चालू झालेला आहे पावसाळ्याचा. तर असं ऋतुचक्र बदललेलं आहे. तर ठीक आहे, चला. <laughs> हॅलो मित्रांनो, बघा कसं असतं, आता जवळजवळ 5:45 वाजलेले आहे आणि आपण सकाळी जे घर सामान गोविंदनगरचं घर सामानच्या ट्रिपा मारून आलो, त्याच्यानंतर दिवसभर काही नाही लागलं, फक्त जेवण झालं, आराम झाला आणि वाट बघणं झाले बस. आता जवळजवळ 5:45 वाजले. तर मित्रांनो असं असतं ड्रायव्हिंग लाईफ. कधी येतात तर 3-3 4-4 ट्रिपा येतात, कधी 2-3 येतात, कधी 2 येतात, कधी 1 येते. तर असं चढ उतार चालू असतात. तर त्याच्यामुळं आपल्याला बॅलन्स ठेवावा लागतो नेहमी. तर असो मित्रांनो, आज आपण हा व्हिडिओ इथंच थांबू. आज काय आपले फक्त गोविंदनगरच्या 2 ट्रिपा झालेल्या आहे. तर हा प्रवास तुम्हाला कसा वाटला? जर आवडला असेल तर मित्रांनो नक्की लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि मित्रांनो हसा, हसत राहा आणि इतरांनाही हसत राहा. तर भेटूया मित्रांनो उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये नवीन ऊर्जेने. तोपर्यंत okay, bye bye, see you.